शहादा तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष, पूज्य साने गुरुजी विद्याप्रसारक मंडळाचे जनसंपर्क अधिकारी, दैनिक आपला महाराष्ट्राचे शहादा प्रतिनिधी अशा विविध जबाबदाऱ्या जाणीवपूर्वक पार पाडणारे नेत्रदीपक कुवर सर सशक्त लेखणीचे धनी आहेत. पाणी रे पाणी तेरा रंग कैसा, जिसमे मिलाया उसके जैसा, असं एक हिंदी सिनेमातलं गाणं आहे. परंतु जीवनात आलेल्या सुखदुःखांचे रडगाणे न गाता रंगात रंगून या साऱ्या रंग माझा वेगळा अशा फितरतने मौजेत जगणाऱ्या कुवर सरचे जगणे अजून अजून आनंदी व्हावे आणि त्यांच्या जीवनात सुखसमृद्धीने नांदावे या शुभकामनांसह नेत्रदीपक कुवर सरांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. शुभेच्छुक Prashna Chinha News network, Shahada.